नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. nagarparishad भरती, नगर परिषदचे एक नवीन प्रसिद्ध पत्रक त्यांनी आज जाहीर केलेलं आहे. रिस्पॉन्स शीटबाबत काय अपडेट आहे ही सर्व डिटेल माहिती त्यांनी त्या प्रसिद्ध पत्रकामध्ये दिलेली आहे. ही डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, nagarparishad भरती हे आज नवीन प्रसिद्ध पत्रक त्यांनी जाहीर केलेलं आहे. 4 March 2024. Third response sheet update त्यांनी यामध्ये दिलेला आहे. तिसऱ्या उत्तर तालिकेवर ईमेलद्वारे अनेक उमेदवारांनी सामायिकरित्या 18 प्रश्नांवर आक्षेप हरकती नोंदविल्या आहेत. चुकीच्या उत्तरामुळे उमेदवारांचे नुकसान होऊ नये म्हणून प्राप्त आक्षेप पुनश्च तपासून देण्याबाबत TCS ion कंपनीला कळविण्यात आलेले होते. सदर आक्षेप हरकती TCS ion कंपनीच्या समितीमार्फत 12 आक्षेप स्वीकृत करण्यात येऊन 8 प्रश्नांना पूर्ण गुण आणि 4 प्रश्नांच्या उत्तराचा पर्याय बदलला. आन्सर की चेंज असून त्याबाबतची माहिती सोबत जोडण्यात आलेल्या विवरणपत्रात प्रसिद्ध करण्यात येत आहे. उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित माहिती TCS ion कंपनीकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कृपया उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी पुन्हा 12 ऑब्जेक्शन जे आहे ते स्वीकृत केलेले आहेत. त्यामध्ये 8 प्रश्नांना तुम्हाला पूर्ण गुण देण्यात येतील आणि 4 प्रश्नांचा त्यांनी पर्याय जो आहे तो बदललेला आहे. बघा याखाली त्यांनी दिलेला आहे, पोस्ट दिलेली आहे, कोणत्या शिफ्टचा पेपर होता ते पण दिलेला आहे आणि क्वेश्चन ID दिलेला आहे. बघा त्यांनी क्वेश्चन ID समोर दिलेला आहे. ज्या क्वेश्चन IDचे तुम्हाला फुल मार्क्स मिळाले आहे ते पण त्यांनी याच्यात दिलेलं आहे आणि ज्या क्वेश्चन IDचा त्यांनी आन्सर चेंज केलेला आहे ते पण यामध्ये दिलेलं आहे. तुम्ही जर हे प्रसिद्ध पत्रक नवीन चेक केलं नसेल तर चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.